मागील दोन तीन वर्षापासून लाजलुचपत विभागाकडून माझी चौकशी सुरू आहे त्यांना लागलेली माहिती मी देत होतो परंतु काल पुन्हा एकदा मला आणि माझ्या पत्नीला नोटीस मिळाली आहे मागील वीस वर्षाचे हिशेब किंवा विवरण दिले आहे पण पुन्हा एकदा त्यांना वीस वर्षातील काही कागद पाहिजेत आम्ही आमची प्रॉपर्टी इन्कम शंभर टक्के दाखवला आहे आमच्याकडे जी जी माहिती देण्यास शक्य असेल ते देऊ परंतु वीस वर्षातील किती कागद उपलब्ध असतील हे लक्षात घेणे आवश्यक आहे आता निवडणुका झाल्यात त्यांना राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात दबाव कितीही आला तरी दमणार नाही एवढे नक्की तसेच अन्य पक्षातून कोणतेही ऑफर नाहीत आणि अशा ऑफर स्वीकारणार नाही, नाही। आम्ही निश्चयने या पक्षात काम करणार लाल चौकशी माझी सुरू होती त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी येत आहे परंतु आता पुन्हा एकदा त्याने मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटेशन मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडं होते दिलेलं आहे परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे खरंतर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे निवडणुकीच्या सुरू दाखवलेला आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याचबरोबर इतर इन्कम या सेल टॅक्स या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवल्या आहेत आमच्याकडनं जे जे शक्य असेल जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे परंतु असून दे जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ नाही खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणत असेल तर ते आणू शकतात आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजेसाठी माहिती त्यांना देऊ परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दमणार नाही एवढं मात्र निश्चित आहे असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने यापेक्षा काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत नाही नाही हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश लागली त्यांना नोकरीचा थांबतात परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही आम्ही निश्चयाने आहे त्या ठिकाणी राहतो